uddhav thackeray dharavi पुनर्विकास प्रकल्पावरून एकीकडे अदानींवर आरोपाच्या फैरी झाडत आहे आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर काल म्हणजे शनिवारी शरद पवारांनी अदानींच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बैठक घेतली, यांच्यासोबत बैठक केली, तिथं भेट घेतली, चर्चा केली. आता ही भेट मराठा ओबीसी समाजात आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो काही संघर्ष पेटलाय त्या संदर्भात होती व साखर कारखानदारांना मदत करण्यासंदर्भात होती असं सांगण्यात येतंय. पण आता ह्या सगळ्या भेटीमध्ये पवारांसह म्हणजे पवारांसोबत अदानी समूहाचे काही लोकही उपस्थित होते. आता त्यामुळे निश्चितच शिंदे आणि पवार यांच्यामध्ये dharaviविषयी चर्चा झाली असावी अशी शक्यता वर्तवली जात होती. आता जरा आपण भूतकाळात जर जाऊन पाहिलं, डोकावलं तर आपल्याला असं काही दिसतं की uddhav thackeray यांनी अदानींविरुद्ध मुंबई मनपावर मोर्चा काढला होता. आता विधानसभेचे वेध लागले आहेत सगळीकडे आणि त्याच्यामुळेच कदाचित आता पुन्हा एकदा अदानीवर टीका केली जातीये का? जर सत्तेत आलो तर dharavi प्रकल्प रद्द करू अशी भूमिका त्यांच्याकडून घेतली जातीये किंवा घेतली गेली होती, अशाही अनेक चर्चा आपण ऐकल्या होत्या. पण आता dharavi प्रकल्पग्रस्तांच्या तात्पुरत्या निवास शिबिरांना उद्धव सेनेचे पदाधिकारी विरोध करतायत. आता सोबतच राहुल गांधी यांचं जर आपण मत पाहिलं तर राहुल गांधी वारंवार अदानींवर हल्लाबोल करत असल्याचं आपण पाहतो. पण शरद पवारांनी अदानींच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन मुख्यमंत्र्याशी dharaviविषयी जवळपास अर्धा घंटा चर्चा केली असल्याचं बोलले जात आहे. आता या संदर्भात साहजिकच पत्रकाराशी बोलताना किंवा उत्तर देताना शरद पवारांनी आपण शिंदेंच्या भेटीला गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर कदाचित तिथे अदानींचे लोक आले असावेत असं सांगितलं असलं तरी हे काही पटण्यासारखं कारण दिसत नाहीये अशी चर्चा आहे. पण या सगळ्यात आपल्याला असे चार मुद्दे सापडतात की त्यातून uddhav thackeray कुठे ना कुठे छुपा पाठिंबा देत असल्याचं बोललं जात आहे. आता कोणते आहेत ते मुद्दे आणि काय एकूण समीकरण ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता यातला पहिला मुद्दा जर आपण पाहिला तर तो म्हणजे dharaviची जी निविदा आहे uddhav thackeray यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात तयार झाली होती, त्यात तीनशे पन्नास चौरस फुटांचा फ्लॅट देण्याचं म्हटलं होतं. आता उद्धव ठाकरेच पाचशे चौरस फुटाची मागणी करतायत. मग इथं प्रश्न हा उपस्थित होतो की पाचशे फु चौरस फुटाची मागणी होती तर मग अगोदर तीनशे पन्नास चौरस फुटाचा उल्लेख का केला होता? यातला दुसरा मुद्दा असा येतो की उद्धव ठाकरेंनी dharaviची नवीन निविदा तयार केली, त्यावेळी काँग्रेसच्या वर्षा गायकवाड मंत्री होत्या, तेव्हा त्या शब्दानेही काही बोलल्या नाही किंवा काही त्याच्याबद्दल त्यांनी भूमिका घेतली नाही, पण आता त्या विरोध करतायत. म्हणजेच हा विरोध कुठे ना कुठे हेतुपुरस्पर केला जातोय का, हाही प्रश्न उपस्थित होतो. त्यानंतर आणखी एक नेत्याचं म्हणजे शिंदे सेनेचे जे काही ने-, नेते आहेत, माजी खासदार संजय निरुपम यांच्या मतानुसार दोन हजार अठरामध्ये मुंबई मनपात उद्धव ठाकरेंची सत्ता होती.
त्यांनीच उच्च न्यायालयाच्या आदेशाला न जुमानता मुंबईत कोणत्याही ठिकाणी टी डी आर विकण्याची तरतूद केली. धारावीच्या निविदेतील टी डी आरची तरतूद मुंबई मनपाने दोन हजार अठरामध्ये घेतलेल्या निर्णयाच्या अधीन आहे. आता आपण वरचे हे दोन तीन मुद्दे जर पाहिले तर महाविकास आघाडी कुठे ना कुठे युटर्न घेऊन राजकारण करते का असंही बोललं जातंय. आता नेमकं हे युटर्न घेण्यामागं नेमकं समीकरण काय, कारण काय आहे, या संदर्भातही अनेक चर्चा आहे. आता यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर उद्धव ठाकरेंना मुंबईतल्या आणि राज्यातल्या प्रत्येक विकास प्रकल्पात आपला कट मागायची सवय आहे आणि dharavi पुनर्विकास प्रकल्पात कट मिळत नाही म्हणून त्यांनी खेळी खेळी असू शकते असे आरोप, असे टीकाही त्यांच्यावर केली जाते. दुसरी बाब म्हणजे uddhav thackeray आणि अंबानींचे जे काही संबंध आहेत ते काही लपून राहिलेले नाहीत. म्हणजेच अंबानी परिवाराच्या विवाह सोहळ्यात देखील ते संबंध आपल्याला पाहायला मिळाले, त्याच्यावर अनेक टीकाही झाल्या. आता अंबानी यांच्या सांगण्यावरच कुठे ना कुठे त्यांच्याकडून dharavi पुनर्विकास प्रकल्पाला विरोध केला जातोय का असाही एक चर्चेचा भाग तयार व्हायला लागला आहे. आता मुळात dharavi पुनर्विकासाची जी निविदा आहे त्याच्या सरकारच्या काळात म्हणजे त्यांच्या सरकारच्या काळात काढली गेली, सगळे नियम अटी त्यांच्याच काळात नक्की झाले, पण तरीही उद्धव ठाकरेंना आज त्या सगळ्या प्रक्रियेशी समस्या आहे, म्हणजे कुठेतरी त्यांना अडचण आहे. याच्या मागं नेमकं कारण काय? आता धारावीकरांना मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित ठेवण्याचा हा हट्ट कशासाठी असा प्रश्नही विरोधक उद्धव ठाकरेंना विचारताना दिसत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या धारावीकरांना धारावीमध्येच घर मिळावीत असं ठाकरे म्हणतात, पण खरं तर या सगळ्या पात्र धारावीकरांना नवीन घरं धारावीमध्येच मिळायला हवीत हे निविदेच्या अटीमध्येच स्पष्टपणे उल्लेख तसं केलेला आहे. पण तरीही आपल्या फायद्यासाठी uddhav thackeray असं नरेटिव्ह सेट करतायत का अशी देखील चर्चा सुरू व्हायला लागली आहे. आता ठाकरेंची युटर्न घेण्याची ही सवय काही नवीन नाही, याबद्दलही अनेक आरोप केले जात आहेत. म्हणजे याचा संदर्भ देताना याआधी त्यांनी बारसू संदर्भातही तसंच केलं होतं, कारण स्वतः बारसू प्रकल्पाला मान्यता देऊन नंतर त्याविरोधात त्यांनी घेतलेली भूमिका मोठा चर्चेचा विषय झाली होती. आता पुनर्विकास प्रकल्पाच्या माध्यमातून धारावीकरांना उत्तम राहणीमान, पुरेशी स्वच्छता, आरोग्यसेवा आणि बाकीच्या इतर सोयी सुविधा उपलब्ध होतील. एस आर एच्या प्रकल्पाच्या तुलनेने जवळपास सतरा टक्के अधिक क्षेत्रफळाचे घरं त्यांना मिळतील. आज अस्वच्छतेने व्यापलेल्या जागांमध्ये धारावीकरांसाठी नवीन उद्याने, बागा तयार होतील. तरीही uddhav thackeray या सगळ्याला विरोध का करत असावेत हा प्रश्न उपस्थित करून त्यांच्याबद्दल अनेक शंका, तर्क, वितर्क काढले जात आहेत. आता खरोखरच त्यांच्यावर होत असलेले आरोप, शिंदे पवार यांची जी काही भेट झाली ती, त्या भेटीपाठीमागचे कारणं आणि त्यांच्यावर एकंदरीत जर आपण पाहिलेले टीका, ह्या सगळ्यांचा एकंदरीत अभ्यास केला तर कुठे ना कुठे uddhav thackeray यांचा अदानीला खरंच विरोध वाटतो का, की त्यांचा छुपा पाठिंबा आहे असंही असू शकतं. आता ह्या दोन्हीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.